अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघाच आठ मे दोन हजार पंचवीस वार गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की आज गुरुवारच्या दिवशी आलेली आहे मोहिनी एकादशी. बघा, मोहिनी एकादशी ही मोहिनी निर्माण करण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे मोहित करण्यासाठी, आपल्या आयुष्यातून एखादा व्यक्ती आपल्यापासून दुरावलेला असेल तर त्या प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी ही मोहिनी एकादशी अत्यंत प्रभावी मानली जाते. एकादशी आणि त्यासोबत गुरुवार. बघा, एकादशीचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे आणि गुरुवारचा जो दिवस आहे तो देखील भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. कधीतरीच योगायोगाने असा दुर्मिळ योग येतो की जेव्हा गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशी एकादशी येते. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा प्रभावी उपाय सांगणार आहे जो संध्याकाळच्या वेळी तुम्ही तुळशीच्या समोर केलात. ही एक वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, ती जर तुम्ही तुळशीच्या मातीत दाबली आणि त्याच्यासोबत हा एक मंत्र म्हटला तर तुमच्या आयुष्यातून दूर गेलेली ती प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल. समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे मोहित होईल. तुमच्या वागण्याने, तुमच्या बोलण्याने त्या व्यक्तीकडे मोहिनी निर्माण होईल, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातून दुरावलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे खेचली जाईल. बघा, खूप महत्त्वाचा उपाय आहे, कारण आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात ही समस्या आवर्जून असते. कधी आपली बहीण आपल्यापासून दुरावली जाते, कधी आपली आई आपल्याशी बोलत नाही, कधी सासू नीट वागत नाही, कधी सासरा त्रास देतो, कधी आपला नवरा, आपला पतीच आपल्याशी नीट नसतो. आपल्या सगळ्यांना वाटत असतं की माझ्या घरातला प्रत्येक व्यक्ती माझ्याशी नीट असावा, माझ्या कुटुंबात सुख असावं, एकोपा असावा. बघा, त्यासाठी तुम्ही आज संध्याकाळी हा उपाय आवर्जून करा. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला सांगते, बऱ्याच लोकांना चुकीची सवय असते की एकादशीच्या दिवशीही तुळशीला पाणी घालणं. बघा, एकादशीच्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे तुळशीला आपण या दिवशी स्पर्शही करत नाही. त्यामुळे चुकूनही तुळशीला पाणी लावणं, तिची एखादी फांदी तोडणं, पानं तोडणं या गोष्टी टाळा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकादशीच्या दिवशी चुकूनही घरामध्ये मांसाहार करायचं नसतं. बघा, आता तुम्ही सांगाल की ताई आम्हाला माहिती आहे तरी का सांगते? आपल्याला ही गोष्ट माहिती आहे, पण अजूनही बरीच अशी लोकं बघते, माझ्याही शेजारी पाजारी अशी काही लोकं आहेत जी एकादशीच्या दिवशी घरामध्ये मांसाहार करतात. जेवढं पवित्र व्रत हे महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचं असतं, त्याहूनही कितीतरी जास्त पवित्र व्रत हे एकादशीचं असतं. तुम्हाला उपवास किंवा व्रत करणं शक्य नसेल नका करू, पण या दिवशी घरामध्ये मांसाहार तरी अजिबात करू नका. ठीक आहे.
बघा, आता <clears throat> आपल्याला हा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा ते साडेनऊ या म्हणजे या मधल्या वेळामध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. सगळ्यात पहिली गोष्ट, एक मातीची पणती किंवा एक छान तुम्हाला दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये एक वात घालायची आहे. तुळशीच्या समोर हा दिवा प्रज्वलित करायचा म्हणजे पेटवायचा आहे. यानंतर आपल्याला तुळशीच्या समोर दिवा लावल्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये एका वाटीमध्ये पांढऱ्या रंगाचे तांदूळ घ्यायचे आहे. सफेद तांदूळ घेऊन त्याला तुम्हाला थोडीशी हळद लावायची आहे, पिवळ्या रंगाची हळद. म्हणजे हळदीमध्ये तांदूळ मिक्स करून तुम्हाला हे तांदूळ पिवळ्या रंगाचे करायचे आहे. आता एकवीस तांदूळ मोजून घ्यायचे, एकवीस तांदूळ उजव्या हातामध्ये घ्यायचे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुमची जी इच्छा असेल ती तुळशीला सांगायची, तुळशी मातेकडे आपली प्रार्थना सांगायची. जो व्यक्ती तुमच्या आयुष्यातून दूर गेलेला आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला आयुष्यात पुन्हा परत आणायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि तुळशीच्या शेजारी म्हणजे तुळशीच्या बुडाजवळ हे एकवीस तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे, तुळशीला अर्पण करायचे. एकवीसही तांदूळ अर्पण करून झाले की त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला थोडी सुकी हळद घ्यायची आहे आणि तीही तुळशीच्या बुडाला अर्पण करायची आहे. यानंतर आपल्याला एक हळदीचं कुडं, हळकुंड ज्याला म्हणतो, एक छोटा हळदीचा तुकडा घ्यायचा आहे आणि एक लाल धागा घ्यायचा आहे. रेशमी मुलायम कुठलाही धागा घेऊ शकता. तुम्हाला फक्त त्या हळदीच्या कुड्याला तीन वेळा किंवा सात वेळा हा लाल धागा गुंडाळायचा आहे. धागा गुंडाळत असताना ज्या व्यक्तीला मोहित करायचं आहे, ज्या व्यक्तीकडे मोहिनी निर्माण करायची आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. आता हा धागा हळदीच्या कुड्याला गुंडाळून झाला की त्यानंतर काय करायचं, तुळशीच्या समोर थोडीशी माती बाजूला करायची, थोडीशी माती तुळशीच्या समोरची बाजूला करायची आणि त्यामध्ये हा तीन वेळा धागा गुंडाळलेला जो हळदीचा कुडा म्हणजे हळदीचा तुकडा जो आहे तो त्या मातीमध्ये दाबायचा, मातीमध्ये गाढायचा, वरती माती घालायची आणि जिथे आपण हळदीचा कुडा घातलेला आहे त्याच्यावरती जो दिवा आपण आधीच लावलेला आहे तो उचलून त्याबरोबर त्या हळदीच्या कुड्यावर, त्या मातीवरती हा दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर तिथे बसून एकशे आठ वेळा ओम श्रीम ह्रीम क्लीम त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. ओम श्रीम ह्रीम क्लीम सर्वदा मोहिनी वशाय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम क्लीम तृप्ती मोहिनी वशाय स्वाहा. ओम श्रीम ह्रीम क्लीम सुजल मोहिनी वशा स्वाहा. म्हणजे आता मी जी नावं घेतलेली आहे त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या व्यक्तींची नावं घ्यायची आहे त्या व्यक्तींची फक्त नावं घ्यायची आणि सांगितलेला जो मंत्र आहे ओम ह्रीम श्रीम क्लीम तृप्ती मोहिनी वशा स्वाहा हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा तिथे बसून म्हणायचा आहे. आता या एकादशीला तुम्ही हा हळदीचा कुडा मोहिनी निर्माण करण्यासाठी तिथे ठेवला म्हणजे गाडला तिथे, तर तुम्हाला पुढची एकादशी येईपर्यंत पुढची एकादशी येईपर्यंत हा हळदीचा कुडा त्याच मातीत तिथेच दाबून ठेवायचा, तो काढायचा नाही, काहीच नाही. फक्त तुम्हाला पुढची एकादशी येईपर्यंत म्हणजे पंधरा, बघा महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, पंधरा पंधरा दिवसांच्या पक्षामध्ये दोन एकादशी असतात. पंधरा दिवस कंटिन्यू तिथे दिवा लावायचा आहे. पंधरा दिवस तुम्हाला दररोज तिथे बा तिथे बसून तुम्हाला एकशे आठ वेळा हा एक मंत्र म्हणायचा आहे. पंधरा दिवसांमध्ये हा हळदीचा कुडा म्हणजे हळदीचा तुकडा तुमच्यासाठी पूर्णपणे सिद्ध होईल. पंधरा दिवसानंतर जेव्हा पुढची एकादशी येईल त्या एकादशीला काय करायचं, हा गाडलेला हळदीचा तुकडा जो आहे तो त्या मातीतून व्यवस्थित बाहेर काढायचा आणि त्या एकादशीपासून हा हळदीचा तुकडा स्वच्छ पाण्याने धुवून तो पिवळ्या किंवा लाल किंवा सफेद किंवा हिरव्या रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधून तो आपल्या सोबत कायम ठेवायचा. याने नेहमीच तुमच्याकडे मोहिनी राहील, नेहमीच समोरील व्यक्ती तुमच्याकडे बघून हसत राहील, तुमच्याकडे बघून तो अट्रॅक्ट होत राहील, तुमच्याकडे असणारे अट्रॅक्शन पॉवर वाढत जाईल. बघा, आपण प्रत्येक एकादशीला विशिष्ट सेवा करत असतो, प्रत्येक एकादशीनुसार. जेव्हा मौनी एकादशी असते तेव्हा मौन व्रत धारण करतात, जेव्हा आषाढी एकादशी असते तेव्हा पंढरपूरची वारी करतात, जेव्हा कामदा एकादशी असते तेव्हा कामना म्हणजे इच्छापूर्तीच्या सेवा करतात, तसं जेव्हा मोहिनी एकादशी असते तेव्हा मोहिनी निर्माण करणार करणाऱ्या सेवा करतात. खूप साधा सोपा उपाय सांगितलाय, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.